नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार अस्तित्वात आलेलं आहे. या सरकारचा कालावधी जो आहे तो 2029 पर्यंत आहे, म्हणजे 2024 ते 2029 या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये हे सरकार त्याचं काम जे आहे ते महायुती म्हणून, महायुतीचं सरकार म्हणून काम करणार आहे. त्या महायुतीच्या सरकारमध्ये ज्यावेळेस सरकार स्थापन होत होतं, आपण पाठीमागचे 7 ते 8 दिवस पाहिलं असेल की बऱ्याच मोठ्या प्रमाणावर गोंधळ होता. ekanath shinde कधी नाराज असायचे, कधी त्यांना मुख्यमंत्रीपद मागायचे, कधी त्यांच्याकडे काही महत्त्वाची खाती मागायची. अशा प्रकारचा सस्पेन्स आणि प्रेशर जो आहे तो भारतीय जनता पार्टीवर ekanath shinde यांनी तयार केलेला होता. ekanath shinde हे सहजासहजी हार मानणारे नेते नाहीत. त्यांचा पाठीमागचा आपण कालावधी जर पाहिला 2.5 वर्षाचा, तर त्या कालावधीमध्ये ते सुरुवातीचा काही काळ जरी बुजत त्यांनी सरकार चालवलं असलं तरी 2-3 महिन्यानंतर त्यांनी जो स्पीड घेतला आणि ज्या पद्धतीनं कारभार चालवला तो खरोखरच वाखाणण्याजोगा आहे. पाठीशी कसलाही मुख्यमंत्रीपदाचा किंवा मोठा राजकीय वारसा नसताना त्यांनी मुख्यमंत्रीपदापर्यंत मजल मारली आणि महाराष्ट्राला एक वेगळी दिशा दिली. महायुतीला जे यश मिळालं त्या यशामध्ये त्यांचा फार मोलाचा असा वाटा आहे. हे महायुतीचं सरकार ज्या आज जर स्थापन झालेलं असेल तरी त्यामागे पाठीमागे जे 6 महिन्यामध्ये जे निर्णय मागील सरकारमध्ये ekanath shinde यांनी घेतले त्या निर्णयाचा मोठ्या प्रमाणावर परिणाम मतदारावर झाला. मतदारांना प्रलोभन दाखवणारे जी योजना, ज्या योजना पाठीमागच्या सरकारनं घोषित केल्या त्या घोषणांचा परिपाक आणि त्या घोषणा जनतेपर्यंत पोहोचल्यामुळे डायरेक्ट त्या घोषणांचा जनतेला फायदा झाल्यामुळं या नवीन सरकारमध्ये महायुतीला अभूतपूर्व असं यश मिळून गेलं आणि या यशाच्या जोरावर आज महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी शपथविधी घेतलेला आहे आणि देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेले आहेत. या निवडणुकीमध्ये आपल्याला माहीत असेलच की भारतीय जनता पार्टीला 132 जागेवर यश मिळालेलं आहे. त्याचबरोबर त्यांचे काही मित्रपक्ष आहेत. त्याचबरोबर शिवसेनेला जवळजवळ 57 जागा आणि त्यांचे मित्र मिळून असे 60 जागा मिळाल्या आहेत. तर न भूतो न भविष्यती ajit pawar संपलेले आहेत अशा प्रकारच्या गोष्टी आणि घोषणा मोठ्या प्रमाणात केल्या जात होत्या.
किंवा त्यांच्यावर टीका केली जात असायची की ajit pawar हे विधानसभेमध्ये मोठे यश मिळवू शकणार नाहीत, पण त्यांनीही मोठं यश खेचून आणलेलं आहे, त्यांना 41 जागा मिळालेल्या आहेत. अशा पद्धतीनं या महायुतीचं जे सरकार आहे ते महायुतीचं सरकार अस्तित्वात आल्यानंतर येणारा पुढील काळ जो आहे या पुढील काळामध्ये महायुतीला जनतेनं जे प्रेम दिलेलं आहे त्या प्रेमाला उत्तरायी होण्यासाठी या महायुतीला मोठ्या प्रमाणात काम करावं लागणार आहे. त्यांनी केलेल्या घोषणा असतील, ladaki bahin योजना आहे, शेतकऱ्यांसाठीची योजना असतील, विद्यार्थ्यांसाठीची योजना आहेत, तसंच वयस्कर लोकांसाठीच्या ज्या ST bus मोफतच्या योजना आहेत, महिलांसाठीची योजना आहेत ST बसच्या अर्ध तिकिटाच्या, या योजना कायमस्वरूपी चालू ठेवाव्या लागणार आहेत. आणि या योजना चालू ठेवत असताना मोठ्या प्रमाणात जे राज्याच्या दृष्टीनं जे तोट्याचे निर्णय घेतले गेले त्या निर्णयामुळं शासनाच्या तिजोरीवर मोठा बोजा पडणार आहे आणि हा बोजा भरून काढण्यासाठी या पुढील काळामध्ये हे महायुती सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं जे सरकार नवीन स्थापन झालेलं आहे, देवेंद्र फडणवीस, ekanath shinde उपमुख्यमंत्री आणि अजितदादा pawar उपमुख्यमंत्री यांना तारेवरची कसरत करून त्यांचं सरकार चालवावं लागणार आहे. तरच येणारा 5 वर्षाचा कालावधी त्यांना सुखाचा जाईल आणि त्याच्यानंतर जनतेकडून त्यांना मतदान मागण्यासाठीच्या ज्या अपेक्षा आहेत, म्हणजे ज्या मतदान मागण्यासाठी त्यांना जनतेसमोर जाता येणार आहे. पण यापूर्वी या फडणवीस सरकारला केवळ राज्य चालवण्यासाठीच नाही तर समाजामध्ये जी मोठमोठी आव्हानं उभे राहिलेली आहेत त्यामध्ये आरक्षणाचं आव्हान सगळ्यात मोठं आव्हान आहे. हे आव्हान फडणवीस आणि ekanath shinde तसंच दुसरे उपमुख्यमंत्री ajit pawar हे कशा पद्धतीने पेलतात या गोष्टीही हे राज्य चालवत असताना अतिशय महत्त्वाच्या ठरणार आहेत. मराठा समाजाला खुश करण्याचा प्रयत्न जर केला तर त्याविरोधात ओबीसी समाज आहे, तर ओबीसी समाजाच्या रोषालाही मोठ्या प्रमाणात फेस करावं लागणार आहे. आपण हे सरकार जरी मोठ्या मताधिक्याने निवडून आलेलं असेल तरी या सरकारमध्ये त्यांनी केलेल्या घोषणाच या सरकारला सत्तेवर बसवण्यासाठी कारणीभूत ठरलेल्या नाहीत. तर त्याचबरोबर हे मराठा आंदोलन आहे, त्या मराठा आंदोलकांनी सरकारकडे पाठ फिरवलेली असली तरी ओबीसी समाज ठामपणे बीजेपीच्या पाठीमागं मोठ्या प्रमाणात उभा राहिलेला आहे. आणि महायुतीमधील पक्षांनी किती जरी नाही म्हटलं तरी ओबीसीची जी व्होट बँक आहे ती व्होट बँक पूर्णतः महायुतीच्या बाजूने वळलेली आहे, भाजपच्या बाजूने वळलेली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणात महायुतीच्या जागा आपल्याला आज निवडून आलेल्या दिसतील आणि हे सरकार अतिशय भक्कमपणे आपल्याला 5 वर्ष चाललेलं दिसेल. ते केवळ या OBC vote बँकेवरच निवडून आलेल्या जागेमुळे त्यांना आपल्याला पाहता येईल. तर हे आज जो शपथविधी झालेला आहे, हा शपथविधी जरी मोठ्या दिमागात झालेला असला तरी राज्य चालवताना ज्या कसरती कराव्या लागणार आहेत त्या आपण बघणारच आहोत. आपल्याला जर काही याबद्दल काही कमेंट असतील किंवा आपले जर काही विचार व्यक्त करायचे असतील तर आपण कमेंटमध्ये या पुढील सरकारचा जो कालावधी आहे तो कशा पद्धतीने जाईल आणि सरकार कशा पद्धतीने जनतेला फेस करेल, त्यांची योजनेची अंमलबजावणी कशा पद्धतीने करेल किंवा जनतेकडून म्हणजे जनतेला ज्या अपेक्षा आहेत त्या जनतेच्या अपेक्षा कशा पद्धतीने पूर्ण करेल याविषयी आपण आपले जे विचार आहेत ते कमेंटमध्ये अवश्य राईट डाऊन करा. आणि माझ्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.